राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
आषाढी एकादशी निमित्त पनवेलकरांनी दिंडी काढत आमदार प्रशांत ठाकूर यांनी घेतला धार्मिक भक्तीचा आनंद. पनवेलमधील सेक्टर 16मधील संत सावतामाळी मंदिरातून आषाढी एकादशी निमित्त भक्तिमय दिंडीचे आयोजन करत रविवार दिनांक 6 जुलै रोजी सकाळी 11 वाजता दिंडीला सुरुवात झाली. पनवेल महापालिकेच्या माजी उपमहापौर चारुशीला घरत, ॲडव्होकेट मनोज भुजबळ यांच्या सह वारकरी समुदाय व भजनी मंडळांच्या आयोजनात पनवेलकरांनी दिंडीत भाग घेत भजन भक्तिमय आनंद घेतला. पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी विठ्ठल रखुमाईचे दर्शन घेत पालखी दिंडीत सहभागी होऊन धार्मिक आनंद घेतला. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या पत्नी सौ वर्षा ठाकूर यांनीही दिंडीमध्ये येऊन पालखीचे दर्शन घेतले. सदर दिंडीची 12 वर्षाची परंपरा असून आषाढी एकादशीला भक्तीचा आनंद घेण्यासाठी पनवेलकर दिंडीत सहभागी होत असतात. पनवेलमध्ये विविध भागातून ही दिंडी भक्तीत मार्गस्थ होत असते. एकादशी निमित्त आपण सगळीकडे विठुरायाच्या नामाचा गजर पाहत असतो, तसाच तो चराचरामध्ये असून भक्तीचा अलोट सोहळा प्रसिद्धी माध्यमातून आपण पाहतोय, असे मत आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी व्यक्त केले. पनवेलसह महाराष्ट्रातील जनता सुखी राहू दे असे मागणे माजी उपमहापौर चारुशीला घरत यांनी विठ्ठलाकडे मागितले. तसेच ॲडव्होकेट मनोज भुजबळ यांनी जनतेचे आरोग्य चांगले राहू दे असे मागणे मागत पनवेलकरांची भजन नामस्मरणात धार्मिक भक्ती दिंडीचा आनंद घेतला. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, Panvel.
पंढरीला जाता येत नाही अशा भक्तांसाठी माजी उपमहापौर चारुशीला घरत असतील, ॲडव्होकेट मनोज भुजबळ असतील आणि आपणही ह्या दिंडीला उपस्थित राहता. जनतेला हा भक्तीचा आनंद या ठिकाणी पनवेलमध्ये घेता येतो. काय भावना व्यक्त कराल या आजच्या या भक्तिमय प्रसंगी?
आज आपण वैकुंठ एकादशीच्या निमित्तानं आपण सर्वत्र विठुरायाच्या नामाचा गजर होताना पाहतोय. तो जसा पंढरपुरात चंद्रभागेच्या वाळवंटावर आहे तसा सर्व चराचरामध्ये भरला आहे आणि त्याचं दर्शन आज आपल्याला सर्वत्र घडतंय. भक्तीचा हा अलोट अशा पद्धतीचा सोहळा जो पंढरपुरामध्ये आपण सगळे TV आणि सगळ्या वाहिन्यांवर अनुभवतोय, तोच सोहळा, तीच श्रद्धा आपल्याला ठाई ठाई पाहायला मिळते. आज या निमित्तानं मोदी परिसरामध्ये इथल्या विठ्ठल रखुमाई मंदिरापासून निघालेली ही दिंडी, या दिंडीमध्ये सहभागी होणाऱ्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. परमेश्वरानं, पांडुरंगानं त्यांना, त्यांच्या सर्व परिवाराला उदंड आयुष्य द्यावं आणि चांगलं आरोग्य द्यावं ही पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना.
आज आषाढी एकादशी आहे. अनेक लोकांना पंढरपूरला जाता येत नाही, पण या ठिकाणी या दिंडीच्या माध्यमातून विठ्ठलाची एक भक्ती या पनवेलकरांमध्ये दिसून येते. काय सांगाल, दिंडीचा अनुभव कसं आहे, भक्तिमय वातावरण, आमदार साहेबांची उपस्थिती लाभली, काय सांगाल?
आज आषाढी एकादशी निमित्त आज ही सेक्टर 16 प्रभाग 20 येथून जी सावतामाळी मंदिरातून जी दिंडी निघाली आहे, आज आपण पाहत आहोत की पंढरपूरला जायला सगळ्यांनाच मिळत नाही. प्रत्येकजण अनेक वेळा ठरवतात की आपल्याला पंढरपूरला जायचं आहे, पण काही ना काहीतरी कारणास्तव सगळ्यांना चालता येत नाही, सगळ्यांना जाता येत नाही. आणि त्या दृष्टीनं आपण इथे 2012 पासून ही दिंडी सुरू केलेली आहे आणि खरोखर इथे भक्तिमय वातावरण निर्माण होत असतं. आज या प्रभागातील सगळीच बहुतेक लोक इथे उपस्थित राहतात आणि ह्या दिंडीचा आनंद घेतात. आणि आमचे आमदार प्रशांत ठाकूर साहेब, रामशेठ ठाकूर साहेब असतील, हे YT Deshmukh साहेब असतील, जयवंत पगडे साहेब असतील, हे नेहमी ह्या तसेच अनिल भगत साहेब असतील, हे सर्व नेहमी या दिंडीला भेट देत असतात. आज अविनाश जिल्हाध्यक्ष अविनाश कोळीजी सुद्धा या दिंडीला भेट द्यायला येणार आहेत. तर अशा पद्धतीनं सर्वांची उपस्थिती लाभते आणि सगळ्यांना एक वेगळा आनंद वाटतो की खरंच असं म्हणजे छोटेखानी कार्यक्रम आहे, पण या दिंडीतला जो आनंदी सोहळा आहे तो म्हणतो ना, याची देही याची डोळा बघावा असा हा सोहळा आहे. आणि ह्या ज्या आमच्या मुक्ताई भजन मंडळ असेल, या सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत, या खूप छान भजन करतात आणि सगळा दिंडीचा जो आनंद आहे तो त्यासुद्धा लुटत असतात. आणि परत एक मी आमदार प्रशांत ठाकूर साहेब वगैरे इथे आले त्याबद्दल त्यांचे धन्यवाद मानते.
की राजकीय सामाजिक क्षेत्रात आपण कार्यरत आहात, पनवेलच्या माजी उपमहापौर आपण राहिलात, पनवेलकर जनतेसाठी काय विठ्ठलाचरणी काय आपण मागाल?
विठ्ठल चरणी एवढीच, आमचा panvel सदैव सुरक्षित राहो एवढीच पांडुरंगाचरणी प्रार्थना करेन. कारण आमच्या पनवेलमधून पण बरेच दिंडीला वारकरी जात असतात आणि ते सुद्धा सुखरूप व्यवस्थित छान दिंडी असते. मी सुद्धा त्यांच्याबरोबर 3 वेळा पायी दिंडी केलेली आहे, म्हणजे अंतरा अंतराने, सलग इथून नाही पण थोडे थोडे चालून आम्ही त्यांच्याबरोबर दिंडी केलेली आहे. आणि पांडुरंगाचरणी हीच प्रार्थना आहे की सगळ्यांना सुखी ठेव, आमचा panvel सदैव सुखी राहू दे, panvel तालुका, panvel शहर, रायगड जिल्हा सदैव महाराष्ट्र सुखी राहू दे.
मोठ्या प्रमाणात भक्तिमय वातावरणात पनवेलमध्ये दिंडी मार्गस्थ होत आहे. आमदार साहेबांचं या ठिकाणी आगमन झालं आहे, काय भावना व्यक्त कराल आजच्या भक्तिमय प्रसंगी?
आजच्या निश्चितच हा आषाढी एकादशी म्हणजे महाराष्ट्राचा एक परमोच्च श्रद्धेचा दिवस आणि त्या दिवशी विठ्ठलाच्या वारीचा हा दिवस आणि सर्वजण अतिशय चांगल्या प्रकारे परमेश्वराच्या चरणी लीन झालेले असतात. आज आपण बघितलं तर आमदार साहेब प्रशांतदादा ठाकूर साहेब आले, त्यांनी या दिंडीत सहभाग घेतला. आमचे नेते जयंती पगडे साहेब आलेत आणि बरेचसे भाविक या ठिकाणी जमा झालेले आहेत. आमच्या उपमहापौर चारुशीला घरत या दरवर्षी या उत्साहाने कार्यक्रम साजरा करतात आणि बऱ्याचशा महिला भगिनी आमच्या आणि रहिवासी यामध्ये सहभागी होतात. खूप चांगल्या प्रकारे आनंद उत्सव हा साजरा होतो आणि निश्चित हा कोळीकरांचा गौरवाचा स्थान आहे. कोळी हा एक विठ्ठलाच्या चरणी लीन झालेला समाज इथला आहे आणि निश्चितच अशा या हबप समाजाचा आजचा गौरवाचा दिवस आहे आणि आमदार साहेबांनी येऊन इथं हजेरी लावून चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य शुभेच्छा दिलेल्या आहेत. आज विठ्ठलाचरणी एवढंच विनंती करतो की सर्वांना योग्य आरोग्य मिळो एवढीच विठ्ठलाचरणी प्रार्थना करतो.
panvel पोदीमध्ये अनेक पनवेलकर भाविकांना या ठिकाणी विठ्ठलाच्या वारकरी संप्रदायाच्या दिंडीचा या ठिकाणी आपण उपलब्धता करून देत असताना मोठ्या प्रमाणात भक्तिमय वातावरणात panvelमध्ये दिंडी मार्गस्थ होत आहे. आमदार साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. काय भावना व्यक्त कराल आजच्या भक्तिमय प्रसंगी?
आजच्या निश्चितच हा आषाढी एकादशी म्हणजे महाराष्ट्राचा एक परमोच्च श्रद्धेचा दिवस आणि त्या दिवशी विठ्ठलाच्या वारीचा हा दिवस आणि सर्वजण अतिशय चांगल्या प्रकारे परमेश्वराच्या चरणी लीन झालेले असतात. आज आपण बघितलं तर आमदार साहेब प्रशांत ठाकूर साहेब आले, त्यांनी या दिंडीत सहभाग घेतला. आमचे नेते जयंतजी पगडे साहेब आलेत आणि बरेचसे भाविक या ठिकाणी जमा झालेले आहेत. आमच्या उपमहापौर चारुशीला घरत या दरवर्षी या उत्साहाने कार्यक्रम साजरा करतात आणि बऱ्याचशा महिला भगिनी आमच्या आणि रहिवासी यामध्ये सहभागी होतात. खूप चांगल्या प्रकारे आनंद उत्सव हा साजरा होतो आणि निश्चित हा पोदीकरांचा गौरवाचा स्थान आहे. पोदी हा एक पोदी एक म्हणजे विठ्ठलाच्या चरणी लीन झालेला समाज इथला आहे आणि निश्चितच अशा या हबप समाजाचा आजचा गौरवाचा दिवस आहे आणि आमदार साहेबांनी येऊन इथं हजेरी लावून चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य शुभेच्छा दिलेल्या आहेत. आज विठ्ठलाचरणी एवढंच विनंती करतो की सर्वांना योग्य आरोग्य मिळो एवढीच विठ्ठलाचरणी प्रार्थना करतो.